सर, काय सांगणार की काल जालन्याचे महापालिका आयुक्त जे आहेत, त्यांना 10 लाखांची लाच घेताना एसीबीच्या पथकाने रंगेहात पकडलेले आहे.
त्याबद्दल मी एवढंच सांगतो की ज्या लोकांनी असा दावा केला होता, महानगरपालिका झाल्यानंतर कमिशनर या पोस्टवर IAS अधिकारी येईल, सुरळीत चालू राहील, चांगले काम होईल, अतिवृष्टी झाले तर आमचं घर पाणीत जाणार नाही, असं जे गप्पे गोष्टी मारले, हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे एक. आणि कोणताही शासकीय अधिकारी 3 वर्षपेक्षा जास्त कोणत्याही जिल्ह्यात राहत नाही. 3 वर्षानंतर त्यांची बदली होते. पण आपले स्थानिक पुढाऱ्याने नगरपालिका असताना यांना ठेवलं आणि महानगरपालिका झाल्यानंतर कमिशनर करून पण आणलं. काम तर होत नाही, पण असे प्रकार होतात. पण अगोदर हा सीओ चांगला माणूस होता, आम्ही ऐकलं, पण नंतर बिघडला. वो हिंदी में कहावत है, खरबूजे को देख के खरबूजा रंग बदलता है. तर असं काही पुढाऱ्यांच्या सान्निध्यात राहिलं आणि तसं बिघडला माणूस.